ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पक्षाने डॉ. विनय नातू यांच्यावर अन्यायच केला. आमदार शेखर निकम 60व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. डॉ. विनय नातू यांना आक्रमक होण्याचा व स्वभावात बदल करण्याचे कार्यकर्त्यांकडून सांगितले जाते. मात्र संस्कारक्षम कुटुंबात वाढलेले हे व्यक्तिमत्व असून त्यांना त्यांच्या स्वभावानुसारच काम करू द्या, असा सल्ला आमदार शेखर निकम यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला.
डॉक्टर विनय नातू फॅन क्लबच्या वतीनं मार्ग ताम्हाणे येथील अनंतराव शिर्के मंगल कार्यालयात माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचा 60वा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात हजारोंच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी आमदार निकम हे उपस्थित होते. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, राजकारणात काहींना खोटे बोला पण रेटून बोला अशी सवय असते. त्यांना दुसऱ्याचेच दोष दिसतात, पण सगळ्यांचा स्वभाव तसा नसतो. चांगल्या स्वभावाच्या माणसांना उशिरा का होईना न्याय मिळतो. स्पष्ट बोलायचे झाले तर डॉक्टर नातू यांच्यावर पक्षाने तसा अन्यायच केला आहे. ते आज पक्षामध्ये सर्वात जुने नेते आहेत. त्यांच्या कामाचे स्वरूप मी जवळून पाहिलं आहे. फक्त त्यांच्या चांगल्या स्वभाव गुणामुळे ते मागे निश्चित पडले असतील, पण ही कसर आगामी काळात नक्की भरून निघेल असा विश्वास निकम यांनी व्यक्त केला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर नातू म्हणाले, आता 14 वर्षाचा वनवास झाला. जो तो नेता म्हणायचा आता पुढच्या वेळी तूच, असा विषय 2008 सालापासून सुरू होता. आता पुढे काय निर्णय व्हायचा ते होईल, आपण काम करत राहायचे, अशी नातू यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमाला जयदंत्र खताते, आबू ठसाळे, सौ चित्रा चव्हाण, सौ नीलम गोंधळी, विनय नातू यांची पत्नी सौ विनिता नातू, सतीश मोरे, वसंत ताम्हणकर, खेडचे तालुका प्रमुख शरद शिगवण यांच्यासह बहुसंख्य हितचिंतक महिला भगिनी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नातूंचे 60 दिवे प्रज्वलित करून औक्षण करण्यात आलं. तसेच चॉकलेटने बनवलेला भव्य हार मान्यवरांच्या हस्ते घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. आमदार निकम यांनी केक भरवून व मोठी प्रतिमा भेट देऊन नातूंचा सन्मान केला. सौ विनिता नातू यांनी साडी व श्रीफळ देऊन त्यांच्या महिलांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक निलेश सुर्वे यांनी सूत्रसंचालन सखी थरवळ यांनी केलं. नातू यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन कदम, बाबाजी जाधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.